ठाणे, मुंबई, कोल्हापूर, कल्याण नंतर आता संगमनेरमध्ये सुरू झाले 1 ग्रॅम सोन्याचे दागिने आणि इमिटेशन ज्वेलरीचं अद्ययावत दालन. गोल्ड पॉलिश ज्वेलरी, पारंपरिक दागिने, मोत्यांचे दागिने, लग्नासाठीचे विशेष दागिने, बांगड्या आणि इतर बरंच काही. सर्व प्रकारची इमिटेशन ज्वेलरी आणि दागिने उपलब्ध असलेलं भव्य शोरूम संगमनेर शहरातील मोमीनपुरा चौकात. आमच्याकडील कलात्मक दागिने खुलवणार तुमचं सौंदर्य. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. जयश्री कलेक्शन, मोमीनपुरा चौक, संगमनेर. संपर्क 9082869141. संगमनेर तालुक्यातील आश्वी बुद्रुक येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या विद्यार्थ्यांची आषाढी एकादशी निमित्तानं गावातून शैक्षणिक दिंडी काढली गेली. हरिनामाचा गजर करत विद्यार्थी या दिंडीत सहभागी झाले. शिक्षणाचं महत्त्व, वृक्ष लागवड, अध्यात्म याबद्दलची माहिती विद्यार्थ्यांनी दिंडीतून दिली. यावेळी सरपंच नामदेव शिंदे, माजी सरपंच हरिभाऊ ताजने, उपसरपंच अरुणा हिंगे, प्रवरा बँकेचे संचालक संजय गांधी, ग्रामपंचायत सदस्य भाऊसाहेब खेमनर यांसह अनेक पालकांची देखील उपस्थिती होती. विद्यार्थी वारकऱ्यांना यावेळी सुशील भंडारी, संजय गांधी यांच्याकडून अल्पोपहार दिला गेला. तर सर्व उपस्थित वारकरी विद्यार्थ्यांना आणि ग्रामस्थांना चहा पाण्याची व्यवस्था संजय पंडुरे यांनी केली.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आश्वी बुद्रुक मुले आणि आश्वी बुद्रुक मुली या दोन्ही शाळेंच्या वतीनं गावामध्ये शैक्षणिक दिंडीचं आयोजन आज करण्यात आलं. सर्व शाळेतील विद्यार्थ्यांनी गावामधून दिंडी काढून शिक्षणाचं महत्त्व पटवून दिलं. तसेच गावामधून दिंडीचं आयोजन करताना फेरी मारत असताना विद्यार्थ्यांनी वृक्ष लागवडीचं महत्त्व ग्रामस्थांना पटवून दिलं. तसेच त्या फेरीमधूनच शिक्षणाचं महत्त्वाबरोबर स्वच्छतेचं महत्त्व ग्रामस्थांना विद्यार्थ्यांनी पटवून दिलं. अध्यात्म आणि शिक्षण यांची जोड एकत्र घातली तर चांगले संस्कार विद्यार्थ्यांवर घडतील असा प्रचार या निमित्ताने आम्ही या फेरीमधून घडवून आणला.
या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या मुलांच्या दिंडीनं सर्व नागरिकांचं लक्ष वेधलं. Vaibhav Tajane, C news Marathi, Ashvi.
राजपालचा sale म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना?
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.